नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
पोलिसांच्या सायरनचा वापर करून दरोडेखोरांनी रचला कट. छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी उधळला डाव. दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या एका टोळीतील दोघांना छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलिसांनी बेड्या ठोकल्या. विशेष म्हणजे या दरोडेखोरांच्या कारमध्ये चक्क पोलीस सायरन, अंबर दिवा आणि लाठीसारखं साहित्य आढळून आलंय. पोलिसांनी कारवाई वैजापूर हद्दीत केली. अंधाराचा फायदा घेऊन इतर चार आरोपी फरार झालेत. छत्रपती संभाजीनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेला गुप्त माहिती मिळाली होती. मुंबई नागपूर हायवेवरील बेलगाव शिवारात एका हुंदाई वेर्ना कारमध्ये काही संशयित लोक दरोडेच्या तयारीत आहेत. माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने सापळा रचला आणि अचानक छापा टाकला. या छाप्यात पोलिसांनी अमोल साईराम गायकवाड आणि गोविंद निवृत्ती पवार या दोघांना जागीच पकडलं, तर त्यांचे इतर चार साथीदार मक्याच्या शेतातून पळून गेले. पोलिसांनी पकडलेल्या कारची तपासणी केली असता त्यांच्या डोळ्यावर विश्वास बसला नाही. गाडीमध्ये दरोडा टाकण्यासाठी लागणाऱ्या साहित्यासोबतच पोलिसांसारखे भासणारे साहित्यही सापडले. यात खालील वस्तूंचा समावेश होता: एक गावठी कट्टा आणि एक जिवंत काडतूस, नायलॉनची दोरी, वायर आणि पत्रे कापण्याचं कटर, हातोडी, छन्नी, लोखंडी पकड, पाना, सळई, चाकू, सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर मारायच्या काळ्या रंगाचा स्प्रे, एक्सा ब्लेड, चेहऱ्यावर घालण्याचे मास्क, मिरची पावडर, अंबर दिवा, सायरन आणि पोलीस काटे. या प्रकरणात पोलिसांनी एकूण एक लाख एकोणसाठ हजार चारशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. दोन्ही आरोपींना वैजापूर पोलीस ठाण्यात आणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस करतात. त्यामुळे पोलीस वेशातील दरोड्याचा मोठा कट उधळला गेल्याचं स्पष्ट झालंय.